नमस्कार, बोलका_कट्टा यूट्यूब चॅनलवर तुम्ही आहात युवराज सोबत आणि आता आपल्याबरोबर आहेत चिंतामणी सहस्रबुद्धे सर.
नमस्कार.
आजच्या सेशनमध्ये सरांशी बातचीत करायचं कारण असं आहे की आणि पत्रकारितेमध्ये सध्या जे वेगवेगळे आयाम आलेले आहेत आणि एकूण जर सांगली जिल्ह्यामध्ये आता सध्या ज्येष्ठ माध्यमकर्मी म्हणून ज्यांचं नाव चांगल्या पद्धतीने घेतलं जातं ते चिंतामणी सहस्रबुद्धे सर आपल्याबरोबर आहेत. सरांची सांगलीच्या पाऊलखुणा आणि त्याचबरोबर इतिहासाची सुवर्णपाने अशी दोन पुस्तकं सुद्धा प्रसिद्ध आहेत. आणि एकूणात पाहिलं तर सांगलीच्या सांस्कृतिक असतील, राजकीय असेल आणि भौगोलिकदृष्ट्या सर्वांगीण पद्धतीने लिखाणाचं काम सरांनी विविध दैनिकांमध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर विविध माध्यमांच्या माध्यमातून सरांनी सांगली पूर्णपणे जगासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं हे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आज आपल्याला बोलका_कट्टा यूट्यूब चॅनलसाठी त्यांच्या एकूणच पत्रकारितेचा प्रवास समजावून सांगता सांगता पत्रकारितेचाच प्रवास कसा कसा पुढे आलाय आणि त्यातली बदलणारी आयामं कशी कशी आहेत याविषयी सांगण्यासाठी सर तयार झालेले आहेत. सरांचं बोलका_कट्टा यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
<laughs> सर, आता एकूणच आजच्या इंटरव्ह्यूची सुरुवात करत असताना मला थोडंसं वाटतंय की आपण सूर्याकडे पाहतोय का काय, म्हणजे त्या पद्धतीचं एक दैदिप्यमान व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे. ॲक्च्युली माझ्यासारख्या छोट्या व्यक्तीनं इंटरव्ह्यू घेणं हा विषय वेगळा आहे, पण तरीही सगळ्यांसाठी मी हे काम करतोय. पण आता तुमचा जो प्रवास आहे त्यातूनच जी पत्रकारितेचं सध्याचं युग आहे आणि पत्रकारिता या क्षेत्राबद्दल जो बोलण्याचा लोकांचा ओघ आहे त्यातला थोडासा थोडा प्रकाश पडेल किंवा त्यात थोडंसं मुलाखतीतून इन्व्हेस्टिगेशन होईल या पद्धतीने मी हा प्रयत्न करतोय. सर, मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की आपण पत्रकारितेची सुरुवात कशी केली आणि त्यामध्ये हेतुपूर्वकच यायचं होतं का? आता जसं मी म्हणतोय त्या पद्धतीने माझे काही मित्र म्हणतात की MA Marathi केलं आणि मग काय नव्हतं म्हणून मी पत्रकारितेत उतरलो, मला टायपिंग चांगलं जमत होतं म्हणून मी पुन्हा पत्रकारितेत आलो. तर असा काही योगायोग आहे का आपला हेतू पुरस्पर आपण पत्रकारितेमध्ये आलात?
धन्यवाद. पहिल्यांदाच एक स्पष्ट करतो, तुम्ही मला काय सूर्याची वगैरे अशी काही उपमा दिली तसं काही नाही आहे. तुमच्यासारख्या सगळ्यांच्या सहभागानं किंवा योगदानानं, मदतीनं मी पत्रकारितेच्या क्षेत्रात यशस्वी झालो असं मी मानतो.
हा,
शेवटी कसं असतं की प्रत्येक एकटी व्यक्ती काही करू शकत नसती, त्याचा अनेकांचा त्याला हातभार लागलेला असतो. आपण जगन्नाथाचा रथ म्हणतो तसा आहे तो.
नक्कीच. <laughs>
तर मी मुळात पत्रकारितेत काम सुरू केलं. मी ग्रॅज्युएट व्हायच्या आधीच मी मराठीमध्येच BA केलं आणि नंतर बऱ्याच वर्षानं मी मराठीमध्येच MA केलं.
बर. वा वा.
परंतु मी पदवीधर व्हायच्या आधीच किर्लोस्करवाडीला एक साप्ताहिक तेव्हा प्रसिद्ध होत होतं आणि आपले जग नावाचं अतिशय प्रसिद्ध असं साप्ताहिक, अतिशय चांगल्या वाचलं जायचं ते आणि त्याचं एडिटिंग आणि हे इतकं सुंदर करायचे.
हम्म हम्म.
वसंतराव आपटे म्हणून त्याचे संपादक होते आणि उदय वेलणकर म्हणून कार्यकारी संपादक होते.
बर.
हे दोघंही जण इतकं मराठीचे, आपण काय म्हणू, त्यांचं प्रभुत्व प्रचंड होतं मराठीवरती.
वा.
म्हणजे आम्ही तिथं केवळ हे आपले जगच काढत होतो असं नाही, तिथं ते अनेक मासिकं काढायचे, अनेक मासिकांचं पुस्तकांचं संपादन करून द्यायचे, पुस्तकं छापून द्यायचे.
हम्म बर.
त्याशिवाय कमर्शियल कामही प्रिंटिंगचं चालायचं.
हम्म.
मला आठवतंय त्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातलं कदाचित कदाचित पहिलं ऑफसेट मशीन प्रिंटिंगमधलं वसंतराव आपटेंनी तिथं वाल्मिकी प्रिंटिंग प्रेसमध्ये आणलेलं होतं.
वा.
आणि त्यामुळं मला त्यांच्या हाताखाली खूप शिकायला मिळालं.
हा साधारण कालावधी कोणत्या?
हा साधारणपणे 80 ते 82 असं म्हणू आपण, 82-83 धरू साधारण.
बरं बरं.
अजून मी पदवीधर सुद्धा झालेलो नव्हतो, मी कॉलेजमध्ये शिकतच होतो, पण मी रोज जाऊन येऊन किर्लोस्करवाडीला काम करत होतो त्या ह्याच्यामध्ये.
हम्म. अरे वा
आणि ते मराठीतले तर फार जाणकार होते. आणि मी तिथं काम काय करत होतो तर मी हे आपले जगचं संपादन पण बघत होतो आणि प्रूफ रीडर म्हणून पण काम करत होतो.
वा.
आणि प्रूफ रीडर म्हणून काम करताना मला फार मोठा अनुभव मराठी भाषेच्या बद्दलचा मिळाला.
वा.
शुद्ध लेखन विशेषतः आपण म्हणतो ते, आपण जे बोलतो मराठी ते जर व्यवस्थित आपण बोललो तर तसंच लिहायचं असतं ते.
हम्म. बरोबर. हम्म.
वेलांटी आपण म्हणतो, उकार म्हणतो, हे सुद्धा पद्धतशीरपणे उच्चारले तर ते तसेच उच्चारायचे असतात आणि तसेच लिहायचे असतात.
हो हो.
हे मी शिकलो कोणाकडनं तर प्राध्यापक मद हातकणंगलेकर सरांच्याकडनं.
वा.
ते मराठी साहित्य आपल्या साहित्य संमेलनाचे सांगलीतले अध्यक्ष पण होते आणि इंग्रजीचे आम्हाला प्राध्यापक होते विलिंग्डनला.
बरोबर.
आणि दुसरे आम्हाला मराठीचे अतिशय नामवंत असे दोन प्राध्यापक मला लाभले, म्हणजे मालतीबाई किर्लोस्कर, शवाकी म्हणजे शंकरराव किर्लोस्कर म्हणून जे किर्लोस्कर मासिकाचे प्रख्यात संपादक होते त्यांच्या कन्या त्या, आणि शंतनुराव किर्लोस्करांची पुतणी.
हम्म. हा. हम्म. बरोबर. हम्म.
त्याशिवाय प्राध्यापक दिलीप परदेशी हे प्रसिद्ध नाटककार की ज्यांची नाटकं त्यावेळेला, म्हणजे साधारणपणे मी तुम्हाला काळ सांगतो 80 ते 90 हा काळ असा होता की राज्यनाट्य स्पर्धेमध्ये 4-4 5-5 नाटकं नंबरामध्ये यायची, ती परदेशी सरांची यायची वेगवेगळ्या केंद्रावरती.
हम्म. वा.
निष्पाप, काळोख दे थुंकार, मन पिंजऱ्याची, अशी त्यांची खूप गाजलेली नाटकं होती. आणि ह्या परदेशींच्या हाताखाली मी मराठी BA केलं त्याच्यामध्ये.
वा.
आणि हातकणंगलेकर सर असतील किंवा मालतीबाई किर्लोस्कर, हातकणंगलेकर सर आम्हाला इंग्रजी शिकवायचे, तर त्यांच्या तालमीमध्ये थोडक्यात तयार झालो मी. आणि परदेशींच्या तालमीत पण जास्त तयार झालो. विशेषतः एकांकिकेचं दिग्दर्शन, एकांकिकेमध्ये भूमिका करणं हे आमचा एक ग्रुपच होता.
हा. वा.
तर त्या ग्रुप तर्फे आम्ही करत होतो. त्यामुळे एक व्यक्तिमत्व आपल्याला समृद्ध व्हायला मदत होती.
नक्कीच.
आपल्याला माहीत असेल सांगलीमधली प्रसिद्ध संस्था अबकडस कल्चरल ग्रुप की ज्याच्यातर्फे अनेक कार्यक्रम आपण मास्टर दीनानाथांच्या स्मृत्यर्थ केले, त्याच्या संस्थापनेमध्ये प्राध्यापक दिलीप परदेशींच्या बरोबर माझाही थोडासा सहभाग होता त्यावेळेला.
हम्म. बरोबर. क्या बात, क्या बात है.
तर असं तिथं मी आपले जगमध्ये काम करत होतो. त्याच दरम्यान साधारण 85च्या आसपास मला पुण्याच्या तरुण भारतमध्ये, तेव्हाचा पुण्याला तरुण भारत निघत होता आणि त्याचे सांगलीचे प्रतिनिधी होते बापूसाहेब पुजारी, ज्येष्ठ पत्रकार.
हम्म. हा. बरोबर.
तेव्हा ते अर्बन बँकेचे संचालक होते, काम बघायला लागले ते सांगली अर्बन बँकेचे सहकारी क्षेत्रात.
हम्म. हम्म.
त्यांच्या हाताखाली माझी नेमणूक झाली वार्ताहर म्हणून.
बरोबर.
आणि त्यांच्या तालमीमध्ये मी काही काम केलं बापूसाहेब पुजारींच्या. आणि त्यांचा आवाका एवढा प्रचंड बापूसाहेबांचा, त्यावेळेला त्याच्या आधी त्यांनी फार मोठी प्रकरणं गाजवली ती, विशेषतः शिराळा दूध भुकटीचं प्रकरण गाजवलं होतं, वाळवे तालुक्यातलं एक बलात्काराचं प्रकरण त्यांनी उघडकीला आणलं होतं आणि फार खळबळ उडाली होती तेव्हा त्याच्यामध्ये.
हा. बरोबर. हम्म.
जत तालुक्यात एक रामभाऊ बोर्गीकर म्हणून काँग्रेसचे मोठे नेते होते, त्यांचा खून झाला होता संध्याकाळच्या वेळेला जतच्या लोखंडी पुलावरती.
हं.
ते प्रकरण त्यांनी फार मोठ्या धाडसानं काढलं, त्यांच्यावर हल्लासुद्धा झाला होता त्यात.
बापरे!
तर असे हे बापूसाहेब पुजारींच्या हाताखाली मला काम करायला मिळालं. ते करत असतानाच तरुण भारतमध्ये मी काम जेव्हा करत होतो तेव्हा सांगलीत राज्यनाट्य स्पर्धा सुरू होत्या, झाल्या त्या.
हं, हं.
आणि तेव्हा सकाळचे सांगलीचे प्रतिनिधी होते सोपान पाटील, तर त्यांच्याबरोबर मी त्या राज्यनाट्य स्पर्धा बघायला जात होतो.
हं.
बस मी ते नाटकाबद्दल वगैरे असं बोलायचो वेगवेगळे, हे नाटक असं असते तसं असते.
हं, हं.
माझा पूर्वीपासून मी अनेक नाटकांची आत्मवृत्त नाटककारांची, लेखकांची, नटांची वाचल्यामुळं, म्हणजे माझी भूमिका गणपतराव बोरसांचा असेल किंवा चिंतामणराव कोल्हटकरांचा असेल, गडकऱ्यांचं चरित्र अशी खूप वाचली, असं माझा अभ्यास होता नाटकाचा.
हं, हं. बरोबर.
तर मला ते सोपान पाटील काय म्हणले, मी संपादकांना विचारतो सकाळच्या, आणि तू ह्याचं परीक्षण लिहिशील का नाटकांचं, हा एक ह्याच्या सादर होणार राज्यनाट्य स्पर्धेमध्ये लिहितो म्हणलं मी.
नाटकांचं परीक्षण. हं, हं, हं. बरोबर.
आणि पहिल्यांदा मी सकाळ करता ती हे लिहायला लागलो, परीक्षण लिहायला लागलो.
परीक्षण. <chuckles>
फक्त त्यांना सांगितलं की तू सकाळमध्ये नोकरीला नाही आहेस, त्यामुळे आम्ही नाव छापणार नाही असं संपादकांनी सांगितलंय.
बरोबर.
त्यावेळेला सकाळचे कोल्हापूरचे संपादक होते विजय विश्वनाथ कुवळेकर, प्रख्यात संपादक, नंतर ते पुण्याला मुख्य संपादक पण झाले सकाळचे.
हं, हं.
मी लिहायला लागलो आणि मी ते लिहून नाट्य स्पर्धा संपली आणि मला सोपान पाटीलनी सांगितले की तुला संपादकांनी बोलवले कोल्हापूरला.
बरं.
मग मी गेलो कोल्हापूरला.
हं, हं.
मला म्हणले तुम्ही सकाळ करता सांगलीत काम कराल का, कारण सोपानला मी परत कोल्हापूरला घेणार आहे म्हणले, इकडं बोलवणार, तो कोल्हापूरचेच होते सोपान पाटील आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर.
मग म्हणले मी आता तरुण भारतमध्ये, मी कसं सोडणार नाही, तसं काय तुम्ही त्यांना काय मी अंधारात ठेवा म्हणत नाही, तुम्ही रितसर त्यांच्याकडे राजीनामा द्या आणि आमच्याकडे सांगलीमध्ये रुजवा.
हं. रुजवा.
तिथून माझा सकाळमधला प्रवास झाला डिसेंबर 85 मध्ये साधारण.
प्रवास. <chuckles> वाह! म्हणजे डिसेंबर 85 पासून सर पुन्हा मेनस्ट्रीममध्ये आले म्हणायला हरकत नाही.
हो,
तसे तरुण भारतला पण मेनस्ट्रीममध्ये होतेच. परंतु आपली जी काही धाटणी आहे कामाची त्याचा कुठेतरी नक्कीच जे त्याचा आढावा घेतला जातो, त्याचं परीक्षण होतं आणि नंतर मग माध्यमांमध्ये अशा संधी मिळत जातात. सर, सकाळमधला प्रवास सुरू झाला, परंतु आता हे राज्यनाटक स्पर्धेचं परीक्षण असेल किंवा एकूण ज्या ज्या लोकांच्या तालमीत आपण तयार झाला, तर त्यावेळेला आता जसं पत्रकारिता करत असताना संदर्भ सहज उपलब्ध आहेत, तर त्यावेळेला हे संदर्भ शोधत असताना नेमके कोणकोणत्या पातळीतून जावं लागायचं किंवा कोणकोणत्या गोष्टी?
त्याच्याकरता प्रामुख्यानं पुस्तकं हाच मोठा संदर्भ असायचा.
हा. हा.
म्हणजे आम्ही पुस्तकं अक्षरशः, मला आठवते आम्हाला कॉलेजमध्ये शिकवताना मालतीबाई किर्लोस्कर एखादा वाक्प्रचारावरती एखादा शब्द अडला तर त्या 5-5 6-6 पुस्तकं घेऊन यायच्या कॉलेजमध्ये, वर्गामध्ये.
हम्म. हा. बापरे. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण फक्त सांगतो की
हम्म, हम्म.
काय म्हणतो आपण, मनातले मांडे मनात खाणे असा एक वाक्प्रचार आहे मराठीत.
हा
म्हणजे खूप कठीण, आपल्याला जे असाध्य आहे, जे मिळणारच नाहीये, ते आपलं आपण मिळालं असं समजणं, असा त्याचा थोडक्यात अर्थ आहे.
हा समजून. <laughs> बरोबर.
तर त्या सांगता सांगता थोड्या अडल्या.
हम्म.
त्या म्हणल्या मला ह्याचा थोडासा भावार्थ माहीत आहे, पण मी तुम्हाला नेमका सांगते. आणि दुसऱ्या दिवशी त्या शब्दकोश, विश्वकोश, संस्कृतिकोश, केतकरांनी स्थापन केलेलं ज्ञानकोश असे सगळे ग्रंथ घेऊन आल्या.
बापरे.
आणि ते सगळे वाचून त्यांनी त्याचा अर्थ सांगितला असा की मांडे हा पदार्थ जो आहे, जो बेळगावमध्ये प्रामुख्याने जास्त केला जात होता, आता अलीकडे सगळीकडेच करतात, पण तो बेळगावमध्ये केला जायचा.
हम्म.
मांड्याचा उल्लेख ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आहे.
हो,
ज्ञानेश्वरांनी सुद्धा मांडे खायची एकदा इच्छा व्यक्त केली, पण ते खापर मिळेना कुठं, तर ते फार कठीण असतो करायला.
बरोबर. पाठीवरती.
अतिशय सुगरण जी महिला असती तीच हा मांडे हा पदार्थ करू शकते. यातून मनातले मांडे मनात खाणे असा वाक्प्रचार निर्माण झालेला आहे, असं मालतीबाईंनी सांगितलं. हे जे अभ्यास होता माझा तो त्यामुळं झाला, अशा या लोकांच्यामुळे, ह्यांच्या मार्गदर्शनामुळं.
हम्म. हम्म.
मी अनेक पुस्तकं, मी त्यावेळेला सुद्धा सांगली नगर वाचनालयाचो सभासद होतो, नगरपालिकेच्या महान, तेव्हा नगरपालिका होती, वि स खांडेकर वाचनालयात सभासद होतो, महात्मा गांधी वाचनालयात जात होतो आणि अनेक पुस्तकं वाचायची, वेगवेगळे संदर्भ घ्यायचे, त्याशिवाय पर्यायच नव्हता दुसरा.
हम्म. हम्म. बरोबर.
काही गुगल बिगल तेव्हा माहीत सुद्धा नव्हतं आम्हाला काही.
काय नव्हतंच.
त्यामुळे ते वाचनातनं काय झालं, त्यावेळेचे संदर्भ घेतलेले आजही माझ्या डोक्यात आहेत.
वा.
स्मरणशक्ती चांगली व्हायची त्यातनं आणि तुमच्या लेखन भाषेवरचा त्याचा परिणाम व्हायचा चांगला.
हा, नक्कीच. एकूण म्हणजे त्यावेळेला पुस्तकं हाच मेन संदर्भाचा सोर्स होता असं तुम्हाला म्हणायचंय.
केव्हाही किंवा काही लोकांना भेटायचं प्रत्यक्ष जाऊन, म्हणजे जर आपल्याला एखादी माहिती पाहिजे असेल तर त्या व्यक्तीलाच जाऊन भेटायची.
बरोबर.
आता उदाहरणार्थ मास्टर अविनाश गणपतराव मोहिते, तर मला अब्दुल करीम खान साहेबांच्यावरती जेव्हा लिहायचं होतं तेव्हा मी म्हटलं अब्दुल करीम खान साहेबांना भेटलेले पाहिलेले असं कोण असू शकतील आता, कारण अब्दुल करीम खान वारले 1937ला, तर त्यांची माहिती कोण आपल्याला देऊ शकेल.
हम्म. हम्म. हा. बरोबर. हम्म. हम्म.
तर मी सहज मास्टर अविनाश, माझे चांगली त्यांची हे होती, ओळख होती चांगली, मी त्यांच्याकडे गेलो.
हम्म.
ते त्यांचा जन्म 1909चा, त्यामुळे त्यांनी ह्यांना बघितलेलं असाही शक्यता होती.
हम्म. हम्म.
मी म्हटलं अहो की मला असं असं माहिती पाहिजे.
बरोबर.
अरे ते दुसरं कशाला पाहिजे म्हणले, मी स्वतः गाणं ऐकले म्हणजे यांचं अब्दुल करीम खान साहेब, खडीसाखरेसारखा गोड आवाज होता त्यांचा.
वा. हा.
आणि मग त्यांनी ती मैफलच सांगितली मला, त्यांनी ऐकलेली.
क्या बात. हा हा हा.
तर असे काही व्यक्तींच्याकडे पण माहिती भरपूर असायची असती की त्यांनी त्या आयुष्यभर त्याचा अभ्यास केलेला असतो.
बरोबर. खरंय.
आणि ते आता आपले विजय बक्षी आहेत, सांगली शिक्षण संस्थेत काम करत होते, त्यांना सांगलीची माहिती भरपूर आहे बरं का, म्हणजे मलाच माहिती आहे असं समजायचं कारण नाही.
हम्म. हम्म.
त्यांना जर विचारलं की सांगलीचा मैल कुठून सुरू होतं, ते बरोबर सांगतात पोस्टापासून एक दगड आहे, तिथून सांगलीचं अंतर मिरजेपर्यंत मोजायला सुरुवात होती म्हणून.
हा.
अशी खूप माहिती अनेक लोकांना असती. तर अशा व्यक्तींना भेटायचं, त्यांच्या मुलाखती घ्यायच्या. आता मी किती लोकांच्या मुलाखत, गंगूबाई हनगलांची मुलाखत घेतली किराणा घराण्याबद्दल.
वा.
फिरोज दस्तूर किंवा मल्लिकार्जुन मनसुरांची मुलाखत घेतली मी हुबळीला जाऊन, संगीताकरता, किराणा घराण्याची माहिती घ्यायकरता.
अरे बापरे!
तर अशी व्यक्तींना भेटायचं त्या त्या क्षेत्रातल्या मान्यवर आणि पुस्तकं वाचायची, हा सोर्स होता आमचा.
वा, नक्कीच. म्हणजे एवढ्या सगळ्या खडतर आपण म्हणतो प्रवासातून हा सोर्स निर्माण करायचा, परंतु सरांनी त्याचं दुसरं एक चांगलं पण सांगितलं की ते विसरत नव्हतं किंवा लोकांप्रती जाऊन भेटल्यानंतर हा आणि विसरलेलं नाहीये.
अजूनही विसरलं नाही.
त्यामुळं <coughs> हे सोर्स खूप महत्वाचे आहेत. सर, सकाळमध्ये काम करत असताना तिथली सुद्धा आपली जी कारकीर्द आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचली. तर त्यामध्ये तुमच्या लक्षात राहण्यासारखा लेख किंवा तुम्ही ज्याच्यावरती प्रकाश टाकला असं एखादं प्रकरण, म्हणजे तुमच्या आठवणीत बाबा मी पत्रकारिताला सुरुवात केली आणि खूप चांगलं वाटतं किंवा सार्थकी झालं हे करिअर, असं कधी वाटतं?
असं खूप खूप प्रसंग आहेत, भरपूर प्रसंग आहेत. मला आठवतंय जेव्हा महाभारत आणि रामायण या मालिका खूप गाजत होत्या प्रचंड, विशेषांक काढायचा ठरला सकाळचा, साप्ताहिक याचा सप्तरंग म्हणून तो साप्ताहिक सकाळचा आठवड्याचा असतो तो.
हा. बरोबर.
तेव्हा मी संपादकांना असं म्हणलं की मी महाभारतावरती लेख देऊ का?
हा.
तर ते म्हणले काय देणार आहे? तर मी महाभारत पाहिलं नाही असा देणार आहे म्हणले.
<laughs>
आणि मी अक्षरशः तसा दिला लेख की मी महाभारत पाहिलं नाही म्हणून.
हा. हा हा.
त्यानंतर आणखी एक मला आठवतंय महत्वाची घटना अशी, मी त्यावेळेला, आणि एक असं होतं पत्रकारितेमध्ये आमच्या, म्हणजे माझ्याबरोबरची जी पिढी होती त्या सगळ्यांच्याच बाबतीत तसं होतं की एक विषय, आता बीट ठरलेत पत्रकारितेमध्ये, वेगवेगळे बीट असतात.
हा. हा. बरोबर.
म्हणजे ह्या बीटचं काम क्राईमचं बीटवालाच करणार, त्याच क्राईमचं, जिल्हा परिषदेचं बीट वेगळं, महापालिकेचं बीट वेगळं, सांस्कृतिकचं बीट वेगळं, राजकारणाचं बीट वेगळं, त्यातही पुन्हा पार्ट्या, म्हणजे बीजेपीचं भाजपचं बीट वेगळं, काँग्रेसचं वेगळं, राष्ट्रवादी, आता त्यात दोन दोन पार्ट्या झाल्या त्यांनी, म्हणजे एक शिंदे गट, एक दुसरा गट, एक अजितदादांचा गट, एक पवार साहेबांचा गट, हे पण त्याच्यात झाले.
<laughs> बरोबर. होय होय.
पण त्यावेळेला असं काही नव्हतं, आम्ही सगळ्याच बीटचं काम बघत होतो.
हम्म हम्म.
म्हणजे सांगलीमध्ये 1991 साली आपले नामदेवराव बापू जिल्हा कुस्ती संघाचे तेव्हा अध्यक्ष होते, आता ते राज्य कुस्ती संघाचे वरिष्ठ कार्यकारी अध्यक्ष आहेत.
हम्म. बरोबर.
त्यांनी इथं सांगलीमध्ये राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा घेतल्या त्या, तर त्या कुस्ती स्पर्धेचं सुद्धा मी कव्हर केलं होतं उत्तमरित्या त्याच्यामध्ये.
हम्म. वा वा.
आणि काका पवार वगैरे तेव्हा फार चांगले पैलवान होते, अगदी छोटासा आता सेना दलात होता काम करायचा, पण त्यावेळेस त्यानं फार मोठं काम केलं होतं.
हम्म.
नजरुद्दीन नायकोडी म्हणून शिवछत्रपती विजेता तो पैलवान, असे कितीतरी पैलवान मी त्यावेळेला बघितले. सांगलीमध्ये आप्पांच्या म्हणजे संभाजी पवारांच्या तालमीमध्ये अनेक पैलवान असायचे आणि संभाजी पवार स्वतः अनेकांच्या मैदान भरवायचे.
बरोबर.
तर त्यात दिलीप सिंग गाडीवालेसारखं पैलवान मी बघितला की जो झटपट 2-3 मिनिटात कुस्ती करायचा, फक्त अजिबात रेंगाळत कुस्ती ठेवायचं नाही.
वा.
तो सरदारजी होता, फार सुंदर कुस्ती करायचा. तर असे अनेक किस्से मला त्यात बघायला मिळाले. तर हा, मी मगाशी जे सांगत होतो, तर त्यावेळेला अशी एक घटना घडली, साधारण 86-87चा काळ असेल हा, आणि सांगलीमध्ये एका पाठोपाठ एक दरोडे पडत होते फार मोठ्या प्रमाणावर.
हम्म. बापरे.
अभयनगरमध्ये एक दरोडा पडला आणि तिथं एका व्यक्तीचा दरोडेखोरांनी डोक्यात दगड घालून खून केला होता.
हम्म.
सांगलीत एक प्रसिद्ध हॉटेल आहे, आजही ते प्रसिद्ध हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये दरोडा पडला आणि मॅनेजरचा आणि आचार्याचा कापून अक्षरशः दोन तुकडे करून खून झाला.
बापरे!
<clears throat> खळबळ उडाली सांगलीमध्ये, भयंकर भीतीचं वातावरण. जसं जोशी अभ्यंकर प्रकरणानंतर पुण्यात झाली ती अवस्था, तशी सांगलीमध्ये निर्माण पॅनिक तयार झालं.
हां, प्रकरण. हं, हं.
आणि मग त्याचा तपासच पोलिसांना लागत नव्हता.
हां.
नंतर मग CID कडे तो तपास दिला. शिवाजीराव फाटक म्हणून होते, ते CIDचे इन्स्पेक्टर होते, त्यांची माझी चांगली दोस्ती होती.
हं, हं.
तर नगरपालिकेमध्ये एक मिटिंग भरली त्याच्याकरता, आणि तेव्हा भालेंद्र दडगे म्हणून सांगलीचे नगराध्यक्ष होते.
हं, हं. हां.
तर त्यांनी ती मिटिंग बोलवली आणि पोलिसांना तपास लागत नाही, काय पोलीस करतायत वगैरे अशी जोरात टीका झाली.
हं.
तेव्हा उपनगराध्यक्ष सांगलीचे असलेले बाळासाहेब गलगले, माजी उपनगराध्यक्ष, ज्येष्ठ नेते होते, खूप अभ्यासू होते, ते उठून उभे राहिले आणि म्हणले, अहो या पोलिसांना जर तपास लागत नसेल तर अजून दोन चांगले पोलीस आपल्या इथं आहेत म्हणले सांगलीमध्ये, की जे संस्थान काळापासून सांगलीमध्ये काम करतायत, राम लक्ष्मण अशी त्यांची नाव आहेत म्हणले, तर त्यांना बोलवा म्हणले.
हं, हं. हां. हं. हां. हं.
मग कोण राम लक्ष्मण? तर रामभाऊ पाटील कर्नाळचे आणि लक्ष्मणराव अपराध सांगलीत गणेशनगरमध्ये राहत होते.
हां. वाह!
हे दोघं जण जुन्या काळातले आहेत, ते रिटायर झाले जातात, पण त्यांचा फार मोठा गुन्हेगारीच्या याचा तपासाचा अभ्यास आहे म्हणले, फार बुद्धिमत्ता आहे त्यांच्याकडं.
हं, हं, हं.
मग ती मी सगळी बातमी लिहिली, ती प्रसिद्ध झाली सकाळमध्ये.
बरं.
दुसऱ्या दिवशी मी सकाळ ऑफिसमध्ये जाऊन बसलो, तेव्हा मी 7, 7:30ला 8लाच ऑफिसमध्ये जाऊन बसायचो सकाळच्या.
हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरचं ऑफिस होतं, तर तिथं बसलो तो, तवर आमच्या संपादकांचा विजय कोळेकरांचा मला फोन आला आणि ते मला म्हणले, तुम्ही आजची बातमी बघितली का म्हणले आपली छापलेली.
हं. हां. हां.
साहेब म्हटलं मीच दिली बातमी ती, मग तुम्हाला काय कळते का नाही म्हणले.
हं. हां.
काय म्हणलं, काय झालं? अहो त्या बातमीमध्ये एक असा उल्लेख आहे की सांगलीमध्ये राम लक्ष्मण नावाचे दोन मोठे गुन्हेगार शोधणारे पोलीस आहेत निवृत्त, आणि तुम्ही ते सोडून दिलं म्हणले लगेच तसं.
पोलीस आहेत. हां, हां. हं, हं.
म्हणून काय करायचं, ताबडतोब जावा आणि त्या दोघांच्या मुलाखती घ्या म्हणले.
हां, हां.
त्यांनी काय ह्या प्रकरणाबद्दल वाटतंय, गुन्हे कसे शोधायचे, त्यांच्या दोघांच्या मुलाखती घ्या म्हणले.
हां, हां.
मग मी लक्ष्मणराव अपराधना जाऊन भेटलो गणेशनगरमध्ये.
हं. हं.
अजून लक्ष्मणराव अपराधांचे चिरंजीव आहेत, गणेश अपराध म्हणून, ते आता तिकडे खूप ह्याला राहतात, लांब राहतात.
हं, हं. हं.
मग लक्ष्मणराव अपराधांची मुलाखत घेतली मी. रामभाऊ पाटीलना भेटायला मी आणि देवळेकर, म्हणजे काका देवळेकर म्हणून होते त्या, उदय आणि उल्हास देवळेकरचे काका चुलतेच, आम्ही दोघं सायकलनं कर्नाळ गेलो.
हं, हं, हं. हां.
आम्ही सकाळ सकाळी लवकर गेलो, ती कुत्री आमच्या मागे लागली एवढी सकाळी गेलो होतो.
<laughs> एवढ्या पहाटे गेला होता.
हा, आणि त्यांना गाठलं आम्ही रामभाऊना. ते अगदी टोपी वारकरीच होते, गळ्यात माळ, साधी शर्ट पॅन्ट.
हं. हं, हं.
मग आम्ही या दोघांच्या मुलाखती घेतल्या.
हां.
कोणताही गुन्हा उघडकीला येऊ शकतो असंच त्या मुलाखतीचं शीर्षक होतं.
हं, हं, हं. शीर्षक होतं. हां.
मला लक्ष्मणराव अपराध म्हटले, चिंतामणी, डोळ्याची पापणी आपण मिटतो आणि डोळे उघडतो तेवढ्या वेळात हे दोन्ही खून निघायला पाहिजेत म्हणल्या दरोडे.
हं. हां, हा हा हा
असं मला त्यावेळी म्हणले होते ते. मग त्या मुलाखती माझ्या सकाळमध्ये प्रसिद्ध झाल्या, खूप गाजल्या, खूप लोकांनी कौतुक केलं.
हा.
पुणे सकाळमध्ये सुद्धा छापल्या, त्यावेळेला मुंबई सकाळमध्ये सुद्धा त्या तिथल्या संपादकांनी छापल्या.
वा.
आणि दक्षताच्या तेव्हा दक्षता नावाचं एक पोलिसांचं मोठं मासिक निघायचं, दिवाळी अंक निघायचा, फार चांगलं तेव्हा दिवाळी अंक निघायचा.
हम्म, हम्म.
त्याच्या संपादकांनी त्या माझ्या मुलाखती बघितल्या त्या, आणि ते संपादक म्हणजे महासंचालक असायचे, पोलीस महासंचालक.
हा, बरोबर.
आणि त्यांनी कोळेकरांना, विजय कोळेकरांना कळवलं की आम्हाला ह्या दोन्ही मुलाखती छापायची तुम्ही परवानगी द्या.
हम्म.
आणि त्यांनी ते त्यावेळच्या दिवाळी अंकामध्ये छापल्या मुलाखती. अजूनही माझ्याकडे तो दिवाळी अंक आहे त्यावेळचा.
क्या बात. <chuckles>
तर असे अनेक प्रसंग आहेत. मी अनेक राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेतल्या. अगदी दारासिंगची सुद्धा मी मुलाखत घेतली.
क्या बात है.
पैलवान इथं आले ते मिरजेला एका हॉटेलच्या उद्घाटनाला आले ते, तेव्हा त्यांची मुलाखत घेतली.
<chuckles> वा.